मंडळी, राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यापासून दररोज महायुतीत नाराजी असल्याच्या चर्चा आपणाला ऐकायला मिळतात. विरोधकही त्यावर तोंडसुख घेतात, तर सत्ताधारी सर्व काही सुरळीत आहे असं सांगतात. मात्र त्यांच्या कृतीतून खरं काय हे कळणाऱ्यांना कळून जातं. सध्या राज्यात सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या निवडणुकांना एकत्र सामोरं जाणार की स्वबळावर हे गुलदस्त्यात असलं तरी प्रत्येक पक्ष या निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी करत आहे. याच दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाचे मुख्य नेते अजित पवार यांनी एका यात्रेची घोषणा केली आहे. या यात्रेद्वारे ते नागरिकांच्या समस्या जाणून घेणार असून त्यांच्याशी संवाद साधणार असल्याचं सांगितलं जात असलं तर नेमका या मागचा मुख्य उद्देश काय? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजप, शिंदे गट आणि विरोधकांची लगबग पाहता आपण मागं पडलोय असं दादांना वाटतंय का? हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणसंग्रामासाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली असून इच्छुकही गुडघ्याला बाशिंग लावून बसलेत. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती कशा प्रकारे सामोरे जाणार याबाबत अनेक चर्चा सुरू असताना दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे रणांगणात उतरले आहेत. पुण्यात जनसंवादच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणार आहेत. अजित पवार यांचं पुणे जिल्हा हे कार्यक्षेत्र असून पालकमंत्री या भूमिकेतून ते जनसंवादातून थेट नागरिकांचे प्रश्न सोडवणार आहेत. या जनसंवादातून राज्यभरातील लाडक्या बहिणींबरोबरच लाडके भाऊ खुश आहेत की नाराज याचा अंदाज घेणार आहेत. मात्र पक्षातील इच्छुक शिलेदारांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रारूप प्रभाग रचनेतून झालेल्या अन्यायाच्या विरोधात ते बोलणार का याबाबत उत्सुकता असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं तिसऱ्यांदा मतदारांशी संवाद साधणार आहेत. त्यासाठी राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाकडून जनसंवाद हा उपक्रम राबवण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्यातून लोकांचे पक्षविषयक अभिप्राय जाणून घेण्याबरोबरच जागेवरच तक्रार निवारण करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. नागरिकांचे गाऱ्हाणे तक्रारी ऐकल्यानंतर अजित पवार हे तात्काळ समस्या सोडवणार आहेत. या जनसंवादाला हडपसर विधानसभा मतदारसंघापासून सुरुवात केली आहे. त्यामध्ये पवार हे नागरिकांच्या समस्या ऐकून घेणार असून स्थानिक प्रशासनातील अधिकारीही उपस्थित असणार आहेत. या उपक्रमातून अजित पवार हे मतदारांशी संवाद साधत एक प्रकारे आगामी निवडणुकांचं रणशिंग फुंकणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाला विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळालं. तसाच प्रतिसाद महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये मिळेल का याचाही आढावा या जनसंवाद उपक्रमातून घेतला जाणार आहे. पुण्यात प्रारूप प्रभाग रचना करताना भाजपाच्या काही वरिष्ठ नेत्यांनी अनेक प्रभागांचे तुकडे केले आहेत. त्याचा फटका राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाला बसणार आहे. याबाबत मागील आठवड्यात पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्यानंतर अजित पवार यांनी याबाबत भाजपाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांची कानउघडणी केली आहे. या जनसंवादातून नागरिकांच्या समस्या तातडीनं सोडवण्याबरोबरच इच्छुक उमेदवारांचीही चाचपणी करणार आहेत. पुण्यातील विधानसभा मतदारसंघांपैकी हडपसर या एकाच मतदारसंघातून राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाला यश मिळालंय. या मतदारसंघातून चेतन तुपे निवडून आले. पक्षाचं या भागात प्राबल्य आहे. मात्र प्रभाग रचनेत हक्काची मतं असलेल्या प्रभागांची रचना बदलण्यात आल्यानं इच्छुक उमेदवार नाराज आहेत. त्यांच्याशी संवाद साधून अजित पवार हे आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीचाही अंदाज घेणार आहेत. एकूणच या यात्रेला जनसंवाद असं नाव देण्यात आलं असलं तरी याचा खरा उद्देश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. या यात्रेच्या माध्यमातून अजित पवारांनी महायुतीत आगामी निवडणुकीचा प्रचार करायला सर्वात आधी सुरुवात केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुतीने एकत्र लढाव्यात की स्वबळावर याबाबत तिन्ही पक्षातील नेत्यांमध्ये संभ्रम असताना अजित पवारांनी निवडणुकीच्या तयारीत घेतलेली आघाडी नक्कीच चर्चेचा विषय ठरतीये. अजितदादांची ही रणनीती पाहता महायुतीतील इतर घटक पक्षही आता सावध झालेले दिसतायत. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या थेट जनतेच्या नाडीवर पकड बसवणाऱ्या असतात. अशा वेळी जर एखादा पक्ष आधीच प्रचार यात्रा काढून मतदारांच्या मनात घर करू लागला तर इतर पक्षांना मागे टाकण्याचा धोका निर्माण होतो. विशेष म्हणजे अजित पवारांचा हा जनसंवाद उपक्रम फक्त कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणारा नाही, तर भविष्यात महायुतीच्या आतल्या गोटात सत्ता समीकरणांवर परिणाम करणारा ठरू शकतो, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. तर मंडळी, अजितदादांची ही एकला चलो शैली महायुतीला बळ देणार की महायुतीतीलच दरी आणखी वाढवणार, हा प्रश्न कायम राहतो. अजित पवार यांच्या प्रत्येक हालचालीमागे राजकारणाचा मोठा डाव दडलेला असतो. आगामी निवडणुकीत हा डाव नेमका कोणाला फायदेशीर ठरणार, अजितदादांना, महायुतीला की विरोधकांना, याचं उत्तर मिळणार आहे थेट मतपेटीतून. पण त्याआधी तुमचे अंदाज काय सांगतात कमेंटमधून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.